नमस्कार मित्रांनो, आपण हे शेत पाहू शकतात. इथे मुंगाची लागवड केलेली आहे. लवकरात लवकर केळी लावता यावी यासाठी केळीसाठी अगोदर मूंग लागवड करतात आणि शेत रायझोनियम हे सर्व खतयुक्त होतं. त्यासाठी खानदेशमध्ये केळी लागवड करण्याआधी बाजरी वगैरे किंवा खरीपची किंवा खरीपच्या मूंग लागवड करतात, त्याच्यावर केळी चांगली येते अशी रीत आहे. आणि खरंच मुंगावर केळी छान येते, हा विषय एकदम खरा आहे. कारण मुंगमध्ये रायझोनियम असे नत्र वगैरे असे त्यांच्या मुळामध्ये असतात. त्यासाठी काही शेतकरी मूंग लागवड करतात, पेरणी करतात, केळी चांगली बसावी.